नमस्कार, संवाद आरोग्याच्या सत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आजचा विषय आहे थायरॉईड ग्लँड किंवा थायरॉईडची ग्रंथी. ही थायरॉईडची ग्रंथी ही फुलपाखरासारखी असते आणि ती मानेच्या खालच्या बाजूला असते. या ग्रंथीमध्ये कधीकधी वाढ होते, त्याला आपण गॉयटर असं म्हणतो. जेव्हा मुली वयात येतात त्यावेळेला त्यांना मेन्सेस चालू होतात, त्यावेळेलासुद्धा या थायरॉईड ग्रंथीची वाढ होते, परंतु यासाठी कुठल्याही औषधाची गरज नसते. त्याला आपण फिजिओलॉजिकल गा गॉयटर असं म्हणतो. दुसरा प्रकार आहे ज्यांच्यामध्ये आयोडीनची डेफिशियन्सी आहे, अशा लोकांमध्ये थायरॉईड ग्रंथीमध्ये नोड्यूल येतो किंवा थायरॉईड ग्रंथीची वाढ होते. या गॉ गॉयटरमुळे काय होतं की गिळताना त्रास होतो, त्याच्यानंतर मानेमध्ये असा एक प्रचंड गाठ दिसते, त्याचप्रमाणे दम लागतो. या सगळ्या गोष्टी असेल. आणि मेन थायरॉईडचं काम काय? थायरॉईडचं काम आहे की बऱ्याचशा अवयवांना ती नियंत्रित करते त्यांच्या चयापचन किंवा मेटाबॉलिझममध्ये. उदाहरणार्थ ब्रेन म्हणा, स्किन म्हणा, हार्ट म्हणा किंवा टेम्परेचर म्हणा, ह्या बॉडीचं रेग्युलेशन या थायरॉईड ग्लँडमुळे होत असतं. आता समजा आपल्याला आयोडीन डेफिशियन्सी असेल तर पहिल्यांदा आयोडीन आपल्याला द्यायला लागतं. त्यानंतर समजा ती गाठ कमी झाली नाही आणि त्रास तसाच राहिला तर मात्र आपल्याला ऑपरेटिव्ह सर्जिकल स्टेप घ्यायला लागते. त्याच्यामध्ये टोटल थायरॉइडेक्टमी करतात, म्हणजे थायरॉईड कम्प्लिटली आपल्या शरीराच्या बाहेर काढलं जातं. परंतु या पेशंटला आयुष्यभर किंवा जन्मभर थायरॉईडची औषधं ही नियमित घ्यायला लागतात. दुसरा प्रकार आहे तो hypothyroidism. याच्यामध्ये इनॅक्टिव्ह असते थायरॉईड ग्लँड. याच्यामधला जो सिक्रिशन्स आहे ते मी सांगायचं तुम्हाला विसरलो, त्याच्यामध्ये तीन हार्मोन्स असतात, टी थ्री, टी फोर आणि टी एस एच. या तिघांचे सिक्रेशन हे कमी जास्त प्रमाणात होतं आणि त्याच्यामुळे hypothyroidism हा होतो. आता हायपो म्हणजे थायरॉईडचं सिक्रेशन ग्रंथींचं कमी झालं तर काय होतं, तर थकल्यासारखं होतं, फटीगनेस येतो, कोलेस्ट्रॉल वाढतं, त्याचप्रमाणे चिडचिड वाढते आणि आपल्या शरीराचं टेम्परेचर बरोबर मेंटेन होऊ शकत नाही. हे जे गोष्टी आहेत ह्या कमी थायरॉईडमुळे होऊ शकतात. तर त्यासाठी आपल्याला काय करायला लागतं की त्यासाठी आपल्याला लिओथायरॉक्झिन म्हणून एक औषध आहे, ते आपण दिलं रेग्युलरली त्या महिलेला तर याचं प्रमाण आपल्याला व्यवस्थित राखता येतं. साधारणतः ब्लड टेस्टमध्ये थायरॉईडचं टी थ्री टी फोरचं प्रमाण सारखं असतं, म्हणजे ते नॉर्मल असतं. पण टी एस एचचं जे प्रमाण आहे, टी एस एच म्हणजे थायरॉईड स्टिम्युलेटिंग हार्मोन, याचं जे प्रमाण आहे हे पॉईंट फोर ते फोर याच्या दरम्यान असायला हवं. That is called as normal level. He normal level असते. आणि यापेक्षा कमी झालं तर त्याला हायपर थायरॉइडिझम असं म्हणतात आणि टी एस एच जास्त झालं तर त्याला hypothyroidism असं म्हटलं जातं.
मेनोपॉज आल्यानंतर मी तुम्हाला सांगितलं की ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या गोष्टींमध्ये त्यांना रेग्युलर औषधं आयुष्यभर जवळजवळ घ्यायला लागतात, डाएट करायला लागतो, एक्सरसाइज करायला लागतात, योगा करायला लागतात, जेणेकरून त्यांचं वजन, हां दुसरी गोष्ट म्हणजे वजन फार भरपूर प्रमाणात वाढतं याच्यामध्ये, तर वजन कंट्रोल करायला लागतं. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला करायला लागतात. तिसरा जो प्रकार आहे त्याला म्हणतात hyperthyroidism. या हायपरमध्ये काय होतं की टी थ्री टी फोरच्या लेवल्स ज्या आहेत त्या वाढल्या जातात आणि टी एस एचची लेवल कमी झाली जाते. याच्यामध्ये पेशंटला काय त्रास होऊ शकतो, कुठल्या सिम्पटम्स येऊ शकतात, तर त्याला भयंकर स्वेटिंग येऊ शकतं, टॅकिकार्डिया म्हणजे छातीमध्ये धडधड येते, त्याचे मेन्सेस जे आहेत ते इरेग्युलर हो होऊन जातात, दोन महिन्यातून एकदा मेन्सेस येतात किंवा महिन्यातून दोन वेळाला पण मेन्सेस येतात. त्याचप्रमाणे त्यांचं वजन जे आहे ते कमी होतं, माणूस एकदम बारीक व्हायला व्हायला लागतो. ही सगळी लक्षणं ही हायपर थायरॉइडिझमची आहेत. यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एकतर त्याला ट्रीटमेंट म्हणून मिथॅमेथॅझोल म्हणून एक औषध आहे ते दिलं जातं. त्याचप्रमाणे समजा टॅकिकार्डिया असेल किंवा हार्टमध्ये काही प्रॉब्लेम्स ई सी जीमध्ये कळले तर त्याला ॲटेनॉल हा एक औषध आहे, बीटा ब्लॉकर्स हे दिलं जातं. तिसरं म्हणजे एक रेडिओ ॲक्टिव्ह आयोडीन थेरपी दिली जाते. चौथं गोष्टी म्हणजे कंप्लीट थायरॉइडेक्टमी केली जाते, म्हणजे जो गॉयटर आहे की जो थायरॉइडची कंप्लीट ग्लँड ही बाहेर काढली जाते आणि मग आयुष्यभर त्यांना थायरॉइडची औषधं चालू ठेवली जातात. आज आपण मित्रांनो थायरॉइडविषयी शिकलो आणि पुढलं माझं सेशन आहे हे मासिक धर्म किंवा मासिक पाळी, मेनाज आणि मेनोपॉज याच्यावर आहे. तोपर्यंत निरोप घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.